नमस्कार शेतकरी मित्रांनो, Friend of Farmers या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, 23 फेब्रुवारी 2024 रोजी राज्य शासनाच्या माध्यमातून हवामान आधारित फळ पीक विमा योजना अंबिया बहार सन 2022-2023साठी राज्य हिस्साची रुपये 65,38,20,449 इतकी रक्कम विमा कंपनीस वितरित करण्याबाबत एक अतिशय दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण असा GR राज्य शासनाच्या माध्यमातून निर्गमित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांच्या फळ पिकांना हवामान धोक्यापासून विमा संरक्षण दिल्यास शेतकऱ्यांचे आर्थिक स्थैर्य अबाधित राखण्याच्या दृष्टीने मदत व्हावी, त्यासाठी राज्यात प्राधान्याने पुनर्रचित हवामान आधारित फळपीक विमा योजना राबविण्यात येत असते. विविध हवामान धोक्यामुळे फळपिकांच्या उत्पादकतेवर विपरीत परिणाम होऊन मोठ्या प्रमाणावर उत्पादनामध्ये घट येते. पर्यायाने शेतकऱ्यांना अपेक्षित उत्पादन न मिळाल्याने आर्थिक संकटाला तोंड द्यावे लागते. या सर्व बाबींचा विचार करून शेतकऱ्यांना फळपीक नुकसान भरपाई मिळण्यासाठी एक उपाय म्हणून पुनर्रचित हवामान आधारित फळपीक विमा योजना राज्यात सन 2021-2022 ते 2022-2023 व 2023-2024 या 3 वर्षामध्ये संत्रा, मोसंबी, काजू, डाळिंब, आंबा, केळी, द्राक्ष, प्रायोगिक तत्वावर स्ट्रॉबेरी व पपई या 9 फळपिकांसाठी 30 जिल्ह्यांमध्ये महसूल मंडळ हा घटक धरून HDFC Ergo General Insurance Company, Reliance General Insurance Company, भारतीय कृषी विमा कंपनी लिमिटेड या विमा कंपन्यांमार्फत संदर्भ क्रमांक 1 येथील शासन निर्णयान्वये राबविण्यात येत आहे. पुनर्रचित हवामान आधारित फळपीक विमा योजनेच्या अंबिया बहार 2022-2023साठी राज्य हिस्सा अनुदान वितरित करण्याची मागणी सादर केली आहे. सबब अंबिया बहार सन 2022-2023मध्ये राज्य हिस्साचे रुपये 65,38,20,449 इतका निधी वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. मित्रांनो, पुनर्रचित हवामान आधारित फळपीक विमा योजना अंबिया बहार सन 2022-2023 अंतर्गत केलेली शिफारस विचारात घेता राज्य हिस्सा विमा हप्ता अनुदानपोटी रुपये 65,38,20,449 इतकी रक्कम योजनेच्या मार्गदर्शक सूचनानुसार विमा कंपन्यांना खालीलप्रमाणे अदा करण्याची भारतीय कृषी विमा कंपनीस उपलब्ध करून देण्यास शासनाची मान्यता देण्यात येत आहे. भारतीय कृषी विमा company, HDFC Ergo General Insurance Company, Reliance General Insurance Company या तिन्ही कंपनी मिळून 65,38,20,449 इतकी रक्कम वितरित करण्यास मान्यता दिली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे अंबिया बहार हंगाम 2022-2023 करिता निधी वितरित करण्यासंदर्भातील महत्त्वाचं असं एक अपडेट. भेटू नवीन व्हिडिओसह नवीन अपडेटसोबत, तोपर्यंत नमस्कार.